तर hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज आलेत मम्मी आणि पप्पा आलते, पण पप्पा गेले लगेच, त्यांना सुट्टी नव्हती त्यामुळं. तर आज नाश्त्याला म्हटलं इडली सांबार करूया. तर आज नाश्त्यासाठी इडली सांबार करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता. आणि त्यानंतर ना आम्ही दगडूशेठ गणपतीला जाणार आहे दर्शनासाठी. मम्मीने पाहिलं नाही, म्हटलं मम्मीला दाखवूया गणपती. तर नाश्ता वगैरे करून आम्ही जाणार आहे. तर चला. तर आज मस्तपैकी बनवलेला आहे इडली सांबार.
छान झालं.
कशी झाली आहे टेस्ट करून सांगा. मम्मी, प्रियंका, मीठ वगैरे लागले की नाही?
मस्त झालंय, खूप भारी झालं.
छान झालंय.
हा.
उगाच असं मन राखण्यासाठी बोलू नका.
नाही नाही.
मस्त झालं.
छान झालंय.
बस.
मिस्टर, पतिदेव.
इथं बस, खाली बस, खाली बस. कोको पाहिजे.
इकडे माझ्याकडे, माझ्याकडे या, इथे या. या. बाबू, इडली कशी झाली आहे?
चांगली झाली.
छान झाली आहे?
छान झाली.
बाबूला आले झोप.
रुसली.
बेबी पाहिजे तुला?
बाबूला बेबी पाहिजे.
बाबूला बेबी पाहिजे. घेऊन येऊ, थांब. खरोखर सांगा, खोटे सांगू नका.
मस्त, खूप भारी झाले.
छान झालं.
पंचमीला तोड दिले.
सिरियसली?
छान झाले.
चला, छान छान झालं ना? चला.
छान झालं.
छान झालं.
आम्ही नाश्ता सेंटर चालू करणार आहे.
हॉटेल.
नाश्ता हा.
हो, सगळ्यांनी भेट द्या नक्कीच चालू केल्यावर. हं? चला.
घे, घे.
घेतोय. नको साहेब. काय हे बघा, संडे संडे स्पेशल बघा. नवरा काय येईना झालाय. आम्ही चाललो फिरायला.
Bye bye.
Bye bye. तेवढं आता आम्ही गेल्यावर झोपू नका. हो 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 बघा आता, नाही तर ते ह्याच्यासारखं ठेवते, ॲनिमलसारखं. चला बाबू. येते. एवढी अशी गर्दी, लाईन लागलेली आहे. दगडूशेठ गणपतीला आलेलो आम्ही, तर पाहू शकता.
चालू आता रिटर्न घरी. आजीने पैसे दिले, आजीने पैसे दिले, बघू दे मला, दे ना. हा, आजी चालली आता.
हा.
हा, आजी चालली गावाला.
जत्राला जाऊ. हा?
बघू दे.
दाखवा मम्मीला.
मला दे ना. हा, मला दे.
कुठं गेले बाबा?
धर धर धर, आईने दिले ना, धर. तुझ्या पर्समध्ये ठेवा, ओके.
वाकट राहील रे कटला वाकटला की.
चला तर गाईज, मम्मी चाललेली आहे. 2 दिवस राहा म्हणते तर अजून राहत नाहीये. काय मग कॉलेज वगैरे? हिचे कॉलेज आहेत ना, त्यामुळे चालली आहे मम्मी, नाही तर राहिली असते अजून 2 दिवस.
कॉलेज आहे, सुट्ट्या एवढ्या दिवस झाले म्हणून चालले.
बाबू पण तयार तयार होऊन बसले बघा बाब्या. तू जाणार आहेस बाबाकडं? तू जाणार?
मोकळं येणार ना?
हा?
हा.
तर आज काल आम्ही दगडूशेठ गणपतीला गेलो होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच, इतकी प्रचंड गर्दी होती की तिथे व्हिडिओ काढता आलाच नाही मला. आणि तसं पण आतमध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं. आणि भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती, एवढी मोठी लाईन होती, पण तरी खूप छान असं दर्शन झालं आमचं, काही म्हणजे दगदग वगैरे झाली नाही. तर आज मम्मी पण गेलेली आहे. ही मला काहीच बोलू देत नाही, काहीच म्हणजे काहीच. आई आई गेली. हं, आणि खूप ही मम्मी गेल्यावर इतकी रडायला लागली ना त्यांना बघून, जायचं आहे म्हणून. तर आता झोपून उठलेली आहे नाही. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तर लाईक करा, शेअर करा. काहीच नाही बोलून देत, अजिबात नाही. बोल, लाईक करा, बोल लाईक. <laughs> येत नाही. लाईक. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Bye bye.
Bye.
<laughs>